Ratnagiri नगर परिषदेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक सहामधील भाजप शिवसेना युतीचे उमेदवार राजू कीर आणि मेधा कुलकर्णी यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतली आहे.
फोटो करताय? पॅम्पलेट असं करा, पॅम्पलेट असं. हा राजू, घरी जाऊच आम्ही, तो काय विषय नाही.
घरी नाही बाबा, नाही सांगतो बाबा,
पालकमंत्री उदय सामंत यांनी आणलेल्या विकास गंगेच्या जोरावर आमचा विजय निश्चित असून विरोधकांकडे फक्त टीका करण्याचं काम उरलं आहे, असं उमेदवार राजू कीर म्हणाले.
नमस्कार, मी राजीव यशवंत कीर. Ratnagiri नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मी प्रभाग क्रमांक सहा अ मधून राजीव कीर आणि प्रभाग क्रमांक सहा ब मधून मेधा कुलकर्णी हे या प्रभागातून आम्ही निवडणूक लढवित आहोत. रत्नागिरीमध्ये शिवसेना भाजप युतीच्या माध्यमातून आज आम्ही ही निवडणुकीला सामोरे जात आहोत. अत्यंत चांगलं वातावरण आणि आपल्या Ratnagiri जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री सन्माननीय उदयजी सामंत यांनी जी गेल्या वीस वर्षामध्ये विकासाची गंगा आणली त्याचा परिणाम आपल्याला दिसतोय. आणि ह्या नगरपालिकेमध्ये Ratnagiri नगरपालिकेत निवडणूक लढवणारे युतीचे जवळजवळ बत्तीस नगरसेवक आणि नगराध्यक्षाचे उमेदवार शिल्पाताई सुर्वे या मोठ्या फरकाने निवडून येणार आहेत आणि विरोधकांना या ठिकाणी कुठलाही वाव मिळणार नाही. नुसतं विकास कामं होत असताना सुद्धा चुकीच्या पद्धतीने टीका करणे एवढंच काम फक्त विरोधकांकडे राहिलेलं आहे, बाकी कुठलंही काम त्यांच्याकडे राहिलेलं नाही. आणि भाजप शिवसेना युती ही रत्नागिरीमध्ये अत्यंत भक्कम आहे आणि त्याचं प्रचिती ही तीन तारखेला निकालाच्या दिवशी आपल्याला मिळणार आहे.
राजू कीर यांच्यासोबत प्रभाग क्रमांक सहा ब मधून युतीच्या उमेदवार मेधा कुलकर्णी या निवडणूक लढवत आहेत. आम्हाला मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळत असून आम्ही विजयी होऊ असा विश्वास मेधा कुलकर्णी यांनी व्यक्त केला आहे.
ची प्रभा प्रभाग क्रमांक सहा मधील एक अ, पहिली फेरी फेरी पूर्ण झालेली आहे आणि आजपासून आम्ही दुसऱ्या फेरीला सुरुवात केली आहे. पत्रकं वाटायला सुरुवात केलेली आहे. अ, अतिशय चांगला रिस्पॉन्स आम्हाला अ, या प्रभागातून मिळत आहे. तसेच अ, आम्हाला पसंती मिळत आहे हे प- पु- पुरेपूर दिसून येत आहे आणि नक्कीच आम्ही चांगल्या मताधिक्याने निवडून येऊ. शिल्पाताईंना सुद्धा छान अ, इथे सगळेजण ओळखतात. सगळ्यांचा पाठिंबा शिल्पाताईंना सुद्धा आहे. त्याच्यामुळे आम्ही अ, आम्हाला छान वाटतंय.